नमस्कार. आज आपण पाहणार आहोत घर बसल्या मोबाईलवरून रोज एक हजार महिना थेट खात्यात कसे मिळणार यांचे मोफत मार्गदर्शन. रात्री आठ वाजता पुरुषांसाठी आणि रात्री दहा वाजता महिलांसाठी हा सेमिनार असणार आहे. मीटिंग लिंकसाठी तुम्हाला seven two seven six nine one three zero eight two वरती काय करायचं आहे, व्हॉट्सअप करायचं. आपण पाहत आहात रोज एक हजार थेट खात्यात, घर बसल्या आपल्या नावाने ग्राहक सेंटर, तुमच्या व्यवसायाचे प्रमोशन, तुम्ही न करता जाहिरात करणारे ॲप्लिकेशन असेल, मोबाईल ॲप असेल किंवा तुमच्या बिझनेसचे लायसन्स असेल किंवा banner editing, video editing course असेल किंवा सत्तर करोड ग्राहक डेटाबेस असेल, हे नक्की काय आहे, आपल्याला पुढे याचा फायदा काय आहे तो आपण पाहणार आहोत. शंभर रुपयामध्ये आपल्या नावाने ग्राहक सेवा केंद्र घ्या, मराठी डिजिटल मार्केटिंग शिका, आधार कार्ड पॅन कार्ड केंद्र घ्या, वार्षिक मोबाईल ॲप वेबसाईट बनवायला शिका, मोबाईलवरून बॅनर व व्हिडिओ एडिटिंग कोर्स शिका, जाहिरात करणारे सॉफ्टवेअर शिका, दहा व्यवसाय सत्तर करोड ग्राहक डेटाबेसवर एक क्लिकवर पोहोचवा, महाराष्ट्रभर एजन्सी देऊन रोज एक हजार मानधन कमवा, मोफत ट्रेनिंग व मार्गदर्शन. फायदा काय आहे की एकमेका सहाय्य करू अवघे श्रीमंत, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, team work is successful work याप्रमाणे अनेक व्यक्ती काय करतात, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवरनं काय होतं तुमच्यापर्यंत लोक पोहोचतात. दहा हजार ग्रुपचा तुम्हाला काय होतं जाहिरात. तुम्ही याच्यामध्ये काय शिकणार आहात तो याच्यावरती तुम्हाला दिसतंय, सेकंड पॅसेजमध्ये तुम्हाला दिसतंय. आता तुम्ही बघितलात की याच्या अगोदर काही लोकांनी काय केलं होतं, हा कोर्स कंप्लीट केला होता. एका तासाचा फक्त कोर्स आहे, त्यांचे रिव्ह्यू तुम्ही काय करताय पाहताय. मराठी माणसांच्या व्यवसायासाठी एकजुटीने काम करणारे एकमेव विश्वसनीय संस्था. सर्वात महत्त्वाचं जाणून घ्या, आमची कोणतीही शाखा नाही, थेट कंपनी संचालक यांच्याशी संपर्क. शंभर रुपयामध्ये डिजिटल मराठी कोर्स तुम्हाला देतोय. हा व्हॉट्सअपवरती आपल्याला भेटणार आहे, फक्त एका तासाचा कोर्स आहे. त्या एका तासाच्या कोर्समध्ये तुम्हाला काय करतोय आपण, फक्त दहा व्हिडिओ देतोय. त्याच्यामध्ये व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवरनं स्वतः जाहिरात कशी करणार, सॉफ्टवेअर वतीने कसं करणार, पेमेंट कसे तुम्ही कमवू शकता याचं पूर्ण डिटेल्समध्ये नॉलेज. त्याचप्रमाणे तुम्हाला मोबाईलवरून जे ग्राहक सेवा सेंटर आपण देतो, महिलेच्या नावाने किंवा मुलाच्या नावाने हे काय करू शकता तुम्ही घेऊ शकता.
आम्ही काय करतो, तुम्हाला बॅनर देतो. हे बॅनर काय करतो, तुम्ही स्टेटसला ठेवता आणि स्टेटसला ठेवल्यानंतर लोक तुम्हाला काय करतात, विचारतात आणि तुमचा हा ग्राहक संपर्क वाढतो. कशा प्रकारचे बॅनर तुम्हाला मोफत भेटतात त्याच्यामध्ये बघा, उद्यम असो, शॉप ॲक्ट असो, फूड लायसन्स असो, जीएसटी असो किंवा पॅन कार्ड असो, वोटिंग कार्ड असो, ऑनलाईन पी एफ असो किंवा आधार कार्ड असो किंवा पासपोर्ट असो, हेल्थ कार्ड असो किंवा आयुष्यमान भारत कार्ड असो किंवा होम लोन असो. हे अशा प्रकारचे तुम्हाला काय करतो आपण स्टेटस ठेवायला देतो. लोक तुम्हाला काय करतात, कॉल करतात, मेसेज करतात. त्याचप्रमाणे आपण तुम्हाला एक मोबाईल ॲप देतो. या मोबाईल ॲपमध्ये आपण काय करता, तुम्ही तुमच्या व्यवसायाचे सर्व प्रोडक्ट वगैरे काय करता त्याच्यामध्ये ठेवता. या अशा प्रकारचं मोबाईल ॲप आहे. कोणत्याही कॉम्प्युटरची तुम्हाला गरज नाही. ग्राफिक डिजिटल मार्केटिंग सॉफ्टवेअर या सर्व प्रकारच्या एजन्सी आपण काय तुम्हाला देतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भेटतं. आजच सुरू करा स्वतःच्या नावाने महाराष्ट्र इथं. पॅन कार्ड असो, सेंटर असो, हे तुम्ही काय करू शकता, चालू शकता. एक महिला देतो, त्यामध्ये तुम्हाला लॅपटॉप, जागेची गरज नाही आहे. व्हॉट्सअपवरती दररोज जाहिरात करा. दहा हजार ग्रुपवरती एक ग्रुप जरी बघितला तरी एक हजार ऐंशी लोक असे म्हटलं तरी दहा हजार ग्रुपवरती तुमचे दहा व्यवसाय काय होतात, जाहिरात होईल. म्हणजे काय होतं, मार्केटिंग करून तुम्हाला कस्टमर देखील काय केले जातात, दिले जातात. आपण थोडक्यात माझी वैयक्तिक आणि बिझनेस माहिती या स्लाइडमध्ये बघितलेली आहे. त्यामुळे तुम्ही कुणाशी काम करता हे पण तुम्हाला तितकंच महत्त्वाचं आहे. WhatsApp, Facebook, Instagram, YouTube, Telegram या क्षेत्रामध्ये अनेक जगभरात किती लोक वापरतात त्याच्यामध्ये काय तुम्हाला दिलेलं आहे, डेटा दिलेला आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महिला ज्या तीस हजार रुपये कमवतात त्या कशा कमवतात त्यांचं तुम्हाला इथे डिटेल दिलेलं आहे. मग ह्या महाराष्ट्राभर ज्या व्यक्ती आहेत वीस बावीस हजार रुपये काय करतायत तुम्हाला देत आहेत आणि कमवतायत आणि अशा प्रकारचा आपण तुम्हाला काय देतो, सर्व्हिसचा बॅनर काय केला जातो, दिला जातो. अशा प्रकारचे तुम्ही काय करता, शंभर ते दीडशे सर्व्हिस काय करता तुम्ही महाराष्ट्रामध्ये व्हॉट्सअपमध्ये देऊ शकता. यामध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वाचं की हॅपी क्लायंट वगैरे किती तर आपण गेल्या एक वर्षामध्ये जर तुम्ही बघितला तर आपला हा रिन्यू बिझनेस आहे. तुमच्या व्यवसायाचं मार्केटिंग तुम्हाला अनेक लोकांपर्यंत करायचं असेल तर तुम्हाला अनेक प्रकारचे लोगो, व्यावसायिक व्हिडिओ, ऑडिओ हे तुम्हाला काय करतो स्वतः शंभर रुपयामध्ये आम्ही काय करतो तुम्हाला देतो. त्याचप्रमाणे तुमची जाहिरात तुम्ही न करता सॉफ्टवेअरने करायची असेल तर तुम्हाला शंभर रुपयामध्ये काय करतो ॲप्लिकेशन देतो, जे तुम्हाला शिकायला मिळतात. त्याचप्रमाणे अनेक व्यवसायाचे लायसन जे आहे ते काय करतो आपण शंभर रुपयामध्ये तुम्हाला देत असतो.
तुमच्या व्यवसायाची जाहिरात तुम्हाला बनवता येत नाही तर ती पण आम्ही घेतो, किंवा तुम्ही पण काय करता, हा कोर्स कंप्लीट केल्यानंतर तुम्ही स्वतःची जाहिरात काय करता, तुम्ही बनवू शकता. सर्वात महत्त्वाचं, पहिल्यांदा हे डिजिटल व्हिजिटिंग कार्ड आहे ते लाईफ टाईमसाठी आहे, जेणेकरून तुम्हाला सतत येणारा प्रिंटिंग जो खर्च आहे तो काय होत नाही, भेटत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला वर्षभरासाठी डोमेन होस्टिंग असलेली वेबसाईट घेण्यापेक्षा शंभर रुपयामध्ये आपण काय करतो, तुम्हाला वार्षिक वेबसाईट काय करतो, देतो. तुमचा व्यवसाय गुगलवरती बिझनेस सर्च केला पाहिजे. नुसतं शौर्या डिजिटल असं जरी टाकलं किंवा मोबाईल नंबर टाकला तरी गुगलवरती सर्च झाला पाहिजे. आपण काय करतो, शंभर रुपयामध्ये तुम्हाला गुगल वेबसाईट देतो. सर्वात महत्त्वाचं, तुमचा कोणताही व्यवसाय असताना तुम्हाला काय करावं लागतं, सत्तर करोड ग्राहक डेटाबेस असतो. त्याच्यामध्ये व्हॉट्सअपच्या दहा हजार ग्रुप असू द्या किंवा फेसबुकच्या दहा हजार ग्रुप असू द्या, किंवा तुम्ही जर डेटाबेसमध्ये जर बघितलं तर प्रत्येक व्यक्तीचं नाव, mobile, email I D, बिझनेसनुसार Excel based database किंवा कॉलिंग नंबर हे काय करतो आम्ही देतो. सॉफ्टवेअर एक फायदे आणि याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर अशा प्रकारचा आपण काय करतो, तुम्हाला सॉफ्टवेअर देतो ज्याच्यामध्ये काय करतात, कस्टमरला थेट काय होतात, लीड जनरेट होतात. शंभर रुपयामध्ये आपण काय करतो, बॅनर डेटा विक्री करतो. याच्यामध्ये बॅनरमध्ये तुम्हाला संपूर्ण वर्षाचे सण, जयंती, उत्सव असलेले बॅनर असतात. तुम्हाला फक्त लोगो आणि नाव टाकायचं असतं, बाकी काहीच नाही. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपण काय करतो, तुम्हाला ऍप्लिकेशन देतो. अशा प्रकारचे जे बॅनर आहेत हे तुम्हाला काय करतो आपण तीनशे पासष्टला काय करतो, म्हणजे एक रुपयामध्ये असं तीनशे पासष्ट दिवसाचे थ्री सिक्स्टी फाय डेजमध्ये काय बनवून देतो किंवा तुम्ही पण बनवू शकता. त्याचप्रमाणे आपण मोबाईल असू द्या, कॉम्प्युटर असू द्या, लॅपटॉप असू द्या, याच्यावर आपण काय करतो, तुम्हाला अशा प्रकारचे सॉफ्टवेअर देतो, जेणेकरून आपण काम न करता ते काय करतो, सॉफ्टवेअर जाहिरात करतात. वेबसाईट असं तुमचं न्यूज चॅनल असेल, हे पण काय करतो तुम्ही स्वतः काय करू शकता, बनवू शकता. तुमची जाहिरात आहे व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामच्या सर्व प्लॅटफॉर्मवरती तुम्ही काय करू शकता, टाकू शकता. हे ॲप्लिकेशन जे आहे ते तुम्ही काय करता, स्वतः वापरू शकता. अनेक प्रकारचे बॅनर, व्हिडिओ, ऑडिओ, लोगो हे तुम्ही काय करता, स्वतः बनवता. याच्यासाठी आपण काय केलेलं आहे, कोर्स घेत आहे. त्या कोर्समध्ये काय काय शिकणार हे पण तुम्हाला काय होतं इथे समोरच दिलेलं आहे. अनेक प्रकारच्या जाहिरात ज्या तुम्ही बनवता त्या कशा असतात, त्या अशा प्रकारच्या तुम्ही काय करता, जाहिरात बनवता. तुमच्या बाजूला अशा प्रकारची जी लोकं असतात हे काय करतात, प्रत्येक व्यक्ती काय करतो, ज्याला डॉक्युमेंट्स हे गरजेचे असतात. हे डॉक्युमेंटचा आपण काय करतो, तुम्हाला बॅनर देतो, याच्यावरती कुठेही रेट नसतात, त्यामध्ये काय होतात, तुम्ही लोकांकडून अनेक पैसे काय करू शकता, घेऊ शकता. प्रत्येक व्यक्ती हे जे तुमचे ई श्रम कार्ड असू द्या, उद्योग आधार असू द्या, शॉप ॲक्ट असू द्या, फूड लायसन्स असू द्या, जी एस टी असू द्या, रहिवासी प्रमाणपत्र असू द्या, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असू द्या, आधार कार्ड असू द्या, ज्येष्ठ नागरिक असू द्या, डोमेसियल असू द्या, ऑनलाईन ड्रायव्हिंग लायसन असू द्या, मतदान कार्ड असू द्या, पॅन कार्ड असू द्या, पासपोर्ट असू द्या, तीनशे रुपयामध्ये उत्पन्न दाखला असू द्या किंवा तुमचं ॲग्रीमेंट असू द्या, गॅजेट असू द्या, युवा सर्टिफिकेट असू द्या, इम्पोर्ट एक्सपोर्ट कोड असू द्या किंवा ई रजिस्ट्रेशन असू द्या किंवा इन्कम टॅक्स असू द्या, तरी तुम्हाला काय होतं याच्यामध्ये काय होत आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हॉट्सअपवरती तुम्हाला काय होत आहे भेटत आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला काय हे फक्त एका तासाचं काम आहे. एक मोबाईलचं ॲप्लिकेशन देतो ज्याच्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला का व्हॉट्सअप आणि मेसेज काय करणार आहे जाणार आहे. मिनी वेबसाईट देतो ज्याच्यामध्ये संपूर्ण वर्षभर तुमची जाहिरात होते, गुगलवरती सर्च होतो तुमचा बिझनेस, डेटाबेस कस्टमरचा भेटतो. त्याच्यानंतर तुम्हाला वार्षिक बॅनर आहे ते तुम्ही काय करू शकता याच्यामध्ये बनवू शकता. अशा प्रकारची सर्व्हिस आपण काय करतो तुम्हाला देतो. त्याचप्रमाणे प्रत्येक महिला काय करते अशा प्रकारची सर्व्हिस काय करते बनवते. सॉफ्टवेअर देतो याच्यामध्ये अनेक ठिकाणी तुमचा काय होतो बिझनेस होतो. फोटोशॉपचा कोर्स शंभर रुपयामध्ये देतो. त्याच्यानंतर कोरल ड्रॉचा कोर्स शंभर रुपयामध्ये देतो. कॅनवाचा कोर्स तुम्हाला काय करतो शंभर रुपयामध्ये होतो. अनेक लोकांचे तुम्ही काय करता अशा लायसन काढू शकता. तुम्ही जर बघितलं की सर्व क्षेत्रातील सर्व पक्षातील व्यक्तींचा तुम्ही काय करू शकता प्रमोशनसाठी काम घेऊ शकता. व्यवसाय तुम्ही करा, जाहिरात आम्ही करतो. आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात व आपल्या लोकेशनवर आम्ही आपल्या व्यवसायाची जाहिरात काय करतो करू. मोबाईल ॲप हे जे आहे याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती काय होते दिसते, तुम्ही एडिट करू शकता. याचा युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला भेटतो. चोवीस मध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्याही नंबरशी काय करायचे तुम्हाला संपर्क करायचे. आता हे लक्षात घ्या, तुम्हाला पेमेंटचं सांगतो सर्वात महत्त्वाचं की याच्यामध्ये तुम्हाला फक्त एक रुपयामध्ये हा सेमिनार प्रत्येक वेळेला जर तुम्हाला पाहिजे तर एक रुपया भरायचा आणि अनेक सेमिनार तुम्हाला काय करायचे ऐकायचे. दुसरं, तुम्ही जर दहा रुपये भरले तर तुम्हाला याच्यापैकी कोणताही डेमो पाहिजे तर तुम्हाला दहा रुपयामध्ये भेटेल. मात्र तुम्हाला पूर्णच कोर्स शिकायचा असेल तर तुम्हाला हा कोर्स आहे तो शंभर रुपयामध्ये. याच्यामध्ये अजून एक फायदा आहे की तुम्हाला डिजिटल मार्केटिंग कोर्स, ग्राहक सेवा केंद्र आणि मिनी वेबसाईट हे घ्यायचा असेल तर तीन हजारचा आपण डायरेक्ट काय करतो तुम्हाला तीनशे रुपयामध्ये देतो. त्याचप्रमाणे तुम्हाला जर एखादं सॉफ्टवेअर पाहिजे, त्याच्यानंतर ग्राफिक्स पाहिजे तर पाच हजारचा कोर्स हा तुम्हाला काय करतो पाचशे रुपयामध्ये देतो. सर्वात शेवटला काय होतं याच्यावरती कोणत्याही याच्यावरती तुम्ही काय करता पेमेंट करून व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट करायचा आहे तुम्हाला, आम्ही लगेच काय करणार आहोत देणार आहोत. धन्यवाद.